नमस्कार, मी प्रकाश फर्डे. Vichar Vaadalच्या विशेष रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. त्यांचं ठरलंय, बरोरांचा भाजप प्रवेश उद्याच. बरोरांची पुरोगामित्वाकडून प्रतिगामित्वाकडे वाटचाल. कपिल पाटलांची कल्पक खेळी. प्रवेश अस्मितेपेक्षा अस्तित्वासाठी. संयमी दरोडा विजयाने उन्मादी. सिल्वर ओक ते सागर बंगला. भाजपची 100% वाटचाल, मित्रपक्षांची वाढली चिंता. शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा हे उद्या पुन्हा एकदा राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपवासी होणार आहेत. पांडुरंगाचा पुरोगामित्वाकडून दुसऱ्या टोकाच्या प्रतिगामित्वाकडे होणारा हा प्रवास सोयीच्या राजकीय कार्यकर्त्यांना मान्य असला तरी व्यापक राजकीय दृष्टिकोन आणि समता लोकशाही मानणाऱ्या वैचारिक कार्यकर्त्यांना अस्वस्थ करणारा आहे. त्यामुळे पांडुरंग बरोरांसोबत उद्या त्यांच्या जवळचे म्हणून चर्चेत असणारे परिचित चेहरे असण्याची शक्यता अतिशय धूसर आहे. अनेक जण बरोरा समर्थक राहतील, पण त्यांना भाजपेही होणे पसंत नसेल. असे असले तरी पांडुरंग बरोरांच्या जाण्याने राष्ट्रवादीला मोठा फटका बसणारच आहे. पण एकूणच महाविकास आघाडी दुबळी होणार हे मात्र निश्चित. ज्या पांडुरंग बरोरांनी केंद्रीय राज्यमंत्री आणि माजी खासदार कपिल पाटील यांच्या शहापूरच्या किल्ल्यात सुरुंग पेरले, त्याच पांडुरंग बरोरांसाठी भाजपात पायघड्या पसरते. यामागे भविष्यातील मोठा राजकीय धोका दडला आहे. मनातील कड दाबून कपिल पाटलांनी कल्पकतेने केलेली ही राजकीय खेळी आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकासाठी आहेच, पण कपिल पाटलांचे कट्टर प्रतिस्पर्धी खासदार सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांच्यावर केलेली मात आहे. याशिवाय महायुतीत असूनही लोकसभा निवडणुकीत युती धर्माला न जागणाऱ्या दौलत दरोडांची झोप उडवणारी आहे. इतकेच नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला डावलण्यासाठी केलेलं शहकाटशहाचं राजकारण आहे. सत्ता नसल्याने कार्यकर्त्यांना कामे देता येत नाही किंवा आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढवण्यास आपल्या सहकाऱ्यांना भरघोस आर्थिक मदत मिळेल या अपेक्षेने पक्षांतर करत असल्याचा दावा पांडुरंग बरोरा करत असले तरी हे कारण दुय्यम असून आगामी आमदारकी हेच त्यामागचं मूळ कारण आहे. आताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बरोरांना 71,409 मते मिळाली होती आणि केवळ 1,672 मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला होता. 1,672 मतांनी झालेला दरोडांचा हा विजय 100 नंबरी विजय मानताच येणार नाही. अनेक बूथ केंद्रांवर प्रतिनिधी नसताना, जनमताची साथ नसताना दरोडांना जेथे हे मताधिक्य मिळाले आहे ते ईव्हीएमचे विषारी फळ आहे किंवा खोक्याच्या राजकारणाचे मूळ आहे अशी जोरदार चर्चा होती. त्यामुळे तालुक्यात कुठेही जल्लोष झाला नाही, मिरवणूक निघाली नाही की फटाके फुटले नाहीत. जी स्थिती राज्यात होती तीच स्थिती शहापूर विधानसभा क्षेत्रातही होती. कामचुकार असूनही केवळ संयमी असल्यामुळे दरोडांनी बरोरांना निवडणुकीत अनेकदा मात दिली आहे. मात्र या निवडणुकीतील विजयामुळे संयमी दरोडा उन्मादी बनले आहेत. त्यांच्या स्वाभाविक मूळ प्रकृतीपेक्षा त्यांची मुजोर जात्यांध विकृतीने सध्या डोकं वर काढलं आहे. असं असलं तरी यापूर्वी त्यांनी कधीही न हाताळलेले तालुक्यातील काही महत्त्वाचे प्रश्न सत्तेच्या माध्यमातून सोडवण्याचा दरोडांनी सुरू केलेला प्रयत्न आशादायी आहे. सत्तेशिवाय शहाणपण नाही आणि आगामी काळात सत्ता अर्थात आमदारकी हस्तगत करणे सत्तेत सहभागी झाल्याशिवाय शक्य नाही अशी भावना दरोडा आणि बरोरांचीही आहे. दरोडा आणि त्यांचे प्रतिस्पर्धी बरोरा या दोघांनाही पक्ष कार्यकर्ते आणि समाजापेक्षा आमदारकी नेहमीच महत्त्वाची वाटत आली आहे. सत्तेतील दरोडांच्या विरोधात लढण्यासाठी सत्तेतच गेले पाहिजे हा पांडुरंग बरोरांसमोर एक महत्त्वाचा पर्याय होता आणि तोच त्यांनी निवडला आहे. स्वर्गीय महादू बरोरा यांनी 4 वेळा आमदारकी भोगली. आयुष्यभर एकनिष्ठेने शरद पवारांची साथ दिली. त्या बळावरच 2014ला पांडुरंग बरोरा राष्ट्रवादीमधून आमदार झाले आणि आमदारकी असतानाच 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी बरोरांनी वैचारिक उथळपणा दाखवत शिवसेनेत प्रवेश करून आत्मघात केला. आमदारकीसाठी शिवसेनेत गेलेले बरोरा आमदारकीच गमावून बसले. यथावकाश शिवसेना फुटली आणि बरोरा शिंदेच्या गोटात सामील झाले. दरोडा आणि बरोरा दोघेही त्यावेळी महायुतीतच होते. 2024च्या विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून बरोरांनी तेथून पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश घेतला. अपेक्षेप्रमाणे त्यांना महाविकास आघाडीचे तिकीट मिळाले.
ते पराभूत झाले असले तरी त्यांना मिळालेली मते निश्चितच लक्षणीय आहेत. लढाई संपली नाही, संपणार नाही हे सांगणारे होती. मात्र राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आली आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची अस्वस्थता वाढायला लागली. स्वाभिमानाचा संयम सुटला आणि सत्तेच्या दिशेने जो तो सोयीस्करपणे पळू लागला. आणि म्हणूनच अस्वस्थ झालेल्या बरोरांनी सिल्वर ओकची साथ सोडून सागर बंगल्याकडे वाटचाल केली आहे. उद्या आपल्या काही समर्थकांसमवेत पांडुरंग बरोरा, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत भाजपवासी होतील. उद्या होणारा बरोरांचा हा प्रवेश अस्मितेचं द्योतक नसून अस्तित्वाची धडपड आहे. Vichar Vaadalच्या अशाच अभ्यासपूर्ण बातम्या आणि स्पेशल रिपोर्ट पाहण्यासाठी Vichar Vaadalला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Vichar Vaadal. धन्यवाद.